आम्ही तिथून येणार होतो, पण आम्हाला येता येता दोघांना जाणवलं की पॅन्ट खूप टाईट आहे.
हां.
सो आम्ही दोघांनी एकत्र डिसिजन घेतलं की तिथून येऊया.
Very wise decision, very wise decision. अच्छा, निकला आपण अर्थातच ओळखतो अनेक प्रशांतच्या गाण्यांमधून आतापर्यंत आपण त्याला बघितलेलं आहे. काही लोक एखाद्या प्रोजेक्टसाठी लकी असतात, तसं तू प्रशांत दादासाठी लकी आहेस असं म्हणायला हरकत नाही. आणि सोशल मीडियावरती सुद्धा खूप वेगवेगळ्या पद्धतीचा कॉन्टेंट तू क्रिएट करत असतोस, मग तुझ्या आईसोबत असेल, म्युझिक व्हिडिओज असतील, त्यामुळे that is Nick for us. आणि आयुषला अर्थातच आपण अनेक सिरियल्समधून बघितलंय, कधी तो बॉसला घाबरतो, कधी छत्तीस गुण गुण जुळवतो, अशा बऱ्याच गोष्टी तो करत असतो. आता फायनली तो म्युझिक व्हिडिओमध्ये सुद्धा आलेला आहे. तुम्ही दोघं अ, काही काही फिल्म्सच्या पण प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्ड आहात असं मला कळलंय सोर्सेस कडून. आपण बोलूया ना. हा हा मी जस्ट सांगते की भविष्यात हे दोघं दिसले तर don't be surprise, आम्ही इथेच सांगितलेलं. अरे बापरे, बरं बरं, आम्ही काहीच ऐकलं नाही, आम्ही काहीच बोललो नाही.
तू पण निकसारखं वागतेस, ते सरप्राईज सांगून टाकायचं, तू तुला थांबावं लागतं सरप्राईज सांगण्यापासून.
एक्साइटमेंट आहे ना, आता काय करणार. अच्छा, पण मला तुम्ही दोघंही सांगा की अ, ही जी स्पर्धा तुम्ही घेताय आणि हा जो कॉन्सेप्ट आहे, या प्रोजेक्टचा भाग होऊन किती भारी वाटलं, कारण तुम्ही दोघंही डान्स तुमचा आहेच एक मेजर गुण, तुझाही आहे, आम्ही
ह्याचा आहे, ह्याचा माझा नाही आहे.
तुझाही आहे.
बघितलाय व्हिडिओमध्ये. <laughs> सो मला जाणून घ्यायला आवडेल की कसा होता अनुभव या गाण्याचा.
सर्वप्रथम आमच्या कार्यक्रमात आल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार,
खूप आभार.
खरं तर कार्यक्रमाचे होस्ट हे दोघे आहेत,
खूप आभार. हा कार्यक्रम हा तसं बघायला गेलो तर हा आमचा कार्यक्रम आहे आणि आता हा आपला कार्यक्रम आहे, आपल्या सगळ्यांचाच कार्यक्रम आहे.
आता आमचा गाणं.
सो जसं तुम्ही पाहिलं असेल की आम्ही महिलांसाठी एक कार्यक्रम ठेवला आहे आणि जेव्हा प्रशांत आणि प्रशांतबद्दल मला एक गोष्ट ऍड करायची होती, मगाशी तू एवढं मोठं इंट्रोडक्शन दिलंस, तर मी नेहमी म्हणतो की जसं इंस्टाग्रामवर व्हेरिफिकेशन म्हणजे ब्लू टिक आहे, तसं म्युझिक व्हिडिओचं व्हेरिफिकेशन म्हणजे Prashant Nakti.
वाव
म्हणजे जर प्रशांत नाकटीचा म्युझिक व्हिडिओ आहे तर आपल्याला न ऐकता पण आपण ते खाली सीडी बेची तो मी बिकता रहूंगा, तसं सिच्युएशन आहे प्रशांत. तर त्याचं नाव लागलं की व्हिडिओ सुपर हिट आहे. आणि आम्ही सगळे एकत्र आहोत. आशिष दादा आहे, द आशिष दादा आहे, मग त्याच्यासोबत काम करताना मी नेहमी सुरुवात त्याचे त्याच्या पाया पडून करतो, त्यालाही माहिती आहे.
The Nanuji.
त्याला मी गेली दहा वर्ष बघतोय, लहानाचा मोठा मी त्याला बघता बघता झालोय. तो गुरु आहे माझा एका अर्थी. आत्ता आम्ही रिसेंटली भेटलो आणि आम्ही सलग दोन तीन कामं सोबत केलेत आणि अजूनही करत राहू. दादा प्लीज लक्षात ठेव मला. आणि आमचे प्रोड्युसर आहेत अनिल सर आहेत आणि प्रशांतने जसं पूर्ण टीमचं इंट्रोडक्शन केलं तशी ही पूर्ण टीम आहे. आणि मी पण या गाण्याला घेऊन खूप कॉन्फिडंट आहे. प्रशांत, मी तुला पण ही गोष्ट सांगितली नाही, मी पण गाण्याला घेऊन खूप कॉन्फिडंट आहे. कारण असं नाही की आम्ही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलंय, खूप मेहनत केली, जेन्युअनली केलं, हे सगळे करतात, सगळेच टॅलेंटेड असतात, सगळेच मेहनत करतात. पण या टीममधला प्रत्येक माणूस म्हणजे be it a D O P, makeup artist, प्रत्येक जण हा एक स्टोरी टेलर आहे.
wow
म्हणजे प्रशांत सक्सेसफुल होण्यामागचं कारण आहे की प्रशांत एक स्टोरी टेलर, तो फक्त कंपोजर किंवा प्रोड्युसर किंवा अनिल सर, Anil सरांचे एडिटमध्ये पण इनपुट आहे.
so
बिईंग अ प्रोड्युसर, प्रशांतने डिरेक्ट केलं हे गाणं, राहुलने डान्स डिरेक्ट केलं, आशिषदा नानूने कोरिओग्राफ केलं. सो त्यांच्याकडे पण प्रत्येक जण एक स्टोरी सांगतोय. म्हणजे आम्ही पण जेव्हा सुरुवात केली, so we are telling a story. Akanksha, Akshaya, Tashvi, everyone is telling a story. आणि आपण आत्ता जर सक्सेसफुल आहे तर फक्त आपण एक क्राफ्ट घेऊन नाही जाऊ शकत की मी फक्त गाणं बनवतो आणि सक्सेसफुल होतो. We should every artist, मला असं वाटतं की प्रत्येकाकडे एक स्टोरी असावी आणि त्यांनी ती स्टोरी सांगावी. आणि आम्ही प्रत्येकाने एक स्टोरी सांगितली आहे. सो मला वाटतं की हे हा आमचा कॉन्फिडन्स आहे, कारण आम्ही जेन्युअनली काम केलं.
wow wow.
निक?
सगळंच हा बोललो, पण अ, खूप अ, चांगला वाटला आणि चांगला एक्सपिरियन्स होता सगळ्यांसोबत काम करून, जेवढे पण मोठे मोठे कलाकार आहेत. <laughs> आणि अ, आयुषसोबत काम करून, कारण मी खूप घाबरलेलो डान्ससाठी, अ, कारण हा प्रोफेशनल डान्सर आहे.
हे खरंय.
मा- मी मला येतं पण थोडंफार येतं, असं काही जास्त येत नाही. पण यस, शिकवलं त्यांनी.
पण तू व्हिडिओ पाहिले असेल, तुला वाटतंय का एक प्रोफेशनल डान्सर, दोघेही प्रोफेशनल वाटतोय का नाही?
अजिबात नाही. Hundred percent.
मग ते तिकडे त्यांनी ती वाईब दिली ना मला, त्यांनी बोलला बाई करने का दस मिलियन जाना चाहिए ये गाना <laughs>
हा.
ग्लोबल.
ग्लोबल.
वाव,
तर अ, हा खूप अ, मजा आली सगळ्यांसोबत काम करताना. आणि आशिष दादासोबत मी फर्स्ट टाइम काम केलं, अनिल सरांसोबत केलेला हा सेकंड प्रोजेक्ट आहे, आणि अ, प्रशांत दादासोबत तर अ, करतोच, तर ते एक कनेक्शनच आहे.
ते आहेच एक कनेक्शन.
<laughs> फक्त एवढंच की अ, हे गाणं माझ्या बड्डेला नाही आलं, पाच जुलैला आलंय, पण ठीक आहे, पाच तारखेला आलंय, ही चांगली गोष्ट आहे.
खूप कमाल. अच्छा, पण आयुष, मला तुला विचारायचं की असं होतं म्हणजे आता निकला तर थोडीफार सवय झाली आहे या झोनची आणि गाणं आणि व्हायरल is like रोज काय अभी.
हा,
पण तुझ्या बाबतीत असं झालेलं की हे गाणं जेव्हा तुला विचारलं गेलं या गाण्यासाठी, मनात तो असा काही नंबर ठरवलेला आहेस का की शंभर मिलियन, दोनशे मिलियन वगैरे?
तो ग्लोबलच बोलायचा डायरेक्ट, ग्लोबलच.
म्हणजे नो मिलियन किती जाते तितके.
हा,
म्हणजे मी I genuinely feel की नंबर्स आणि ह्या गोष्टी खूप मटेरियलिस्टिक वाटतात मला.
Right right
माझं असं मत होतं की, आणि मी, अं, म्हणजे प्रशांतला भेटणं, आशिष दादाला भेटणं, हे सगळं सब लिखा हुआ आहे. मी नेहमी म्हणतो की सब लिखा हुआ आहे. सो माझी खूप आतून इच्छा होती, आपण नखरेवाली सगळ्यांनी पाहिलं, म्हणजे आपण मी इंस्टाग्राम ओपन करायचो, मराठमोळी मराठ, मी म्हटलं भाई काय बस बाबा बस बस झालं.
right.
सो आणि सारखं प-, Prashant Nakti Prashant Nakti, म्हटलं भाई हा कोण आहे माणूस, काय चाललंय याचं, जिथे बघू गुलाबी साडीमध्ये स्पेशल thanks Prashant Nakti. कुठलंही हिट गाणं ओपन करा मराठी, माझी बायको ते आले तुफान किती, म्हटलं हे गाणं कुठलं जाऊन बघतो Prashant Nakti. म्हटलं सगळ्यांच्या लग्नाला गाणं कुठलं आहे Prashant Nakti. म्हटलं हा माणूस कोण आहे, याला आपण शोधलं पाहिजे. मी त्याला शोधलं, इंस्टाग्रामवर पाहिलं, मी त्याला डीएम केला आणि लकीली हे सगळं जुळून आलं आणि मला ही संधी मिळाली प्रशांत दादासोबत काम करण्याची.
Wow
सो माझ्या डोक्यात नंबर नव्हता, पण I feel की हे गाणं जेव्हा केव्हा प्ले होईल किंवा ज्यांनी कोणी हे गाणं बघितलं ना, त्याला हे गाणं असं वाटलं पाहिजे की भाई आत्तापर्यंत बघितलेलं ऐकलेलं हे बेस्ट मराठी गाणं.
wow,
so मग hundred million two hundred million doesn't matter, म्हणजे एक बिलियन जरी झालं पण जर लोकांना ते गाणं बघून असं नाही वाटत की आत्तापर्यंत ऐकलेलं बेस्ट गाणं आहे किंवा आत्तापर्यंत पाहिलेलं बेस्ट गाणं आहे, तर मग मजा नाही आहे.
so
पण ह्याचे एक मिलियन जरी झाले आणि तरी ज्यांनी ज्यांनी गाणं पाहिले ते म्हटले की आत्तापर्यंत पाहिलेलं हे मी बेस्ट गाणं आहे, मग आम्ही जिंकलो.
क्या बात. एवढे सॉर्टेड विचार असतील जर टीमचे तर मला असं वाटतं की हिट हिट आजच्या भाषेतलं ते होणारच आहे. दोघांसाठीही जोरदार टाळ्या. आणि खास टाळ्या यासाठी पण, कारण आपण जेव्हा व्हिडिओ आता दाखवणार आहोत, म्हणजे रिलीजच्या सुद्धा आधी आपण इन अ वे प्रीमियर करणार आहोत एका गाण्याचं, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की जसं मी मगासपासून म्हणते, आम्ही म्हणतोय सगळे story telling story telling story telling, ते स्टोरी टेलिंग करण्यामध्ये या सगळ्या कलाकारांचा किती महत्वाचा वाटा आहे. म्हणजे डान्स तर ते करतातच आहेत, पण मग तो अभिनय सुद्धा त्याच्यामध्ये कसा तुम्ही छान इन्व्हॉल्व्ह केलात आणि कशी तुम्ही खरंच दोन कॅरेक्टर्स वाटतात ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि जे या सगळ्या मुलींना जाऊन शोधतायत.
ह्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि अभिनंदन.
Thank you, thank you. आणि आम्ही Actually या प्रोसेसमध्ये ना, अं, म्हणजे असं होतं ना की आपल्याला खूप काही सापडतं आपण एक काम करतो तेव्हा.
Congrats, well done.
सो मला हे दोन भाऊ सापडले, एक Prashant Nakti मो-, मोठा भाऊ आणि हा निक माझा छोटा भाऊ.
Wow,
आणि आमची बॉन्डिंग म्हणजे आम-, माझी मम्मी पण, आम्ही आता असं बोलते, मी प्रशांतच्या घरी आता मी राहायलाच लागलोय ऑलमोस्ट, मी त्याच्या घरीच असतो हप्त्यातले तीन दिवस. सो म-, माझ्या मम्मीला पण असं ते पटलंय की बाबा तुम्ही काय लहानपणीपासून मित्र आहात का, म्हणजे आमची जी बॉन्डिंग आहे ती इतकी चांगली क्रिएट झाली आहे.
असे खूप स्पेशल असतात पण बॉन्ड्स.
हा, म्हणजे असं कधी होत नाही. आणि माझी, मी सांगू, मी खूप, मी खूप रूड माणूस आणि मग मला असं वाटतं मी खूप बोरिंग आणि रूड माणूस आहे. सो माझी मैत्री होत नाही कोणासोबत. म्हणजे मी जेवढी शो, जेवढे शोज वगैरे केले किंवा मी जे काही केलं, माझे मित्र खूप कमी बनतात. सो खूप रेअरली असं होतं की मी कोणासोबत इतका कनेक्ट करतो जेवढं मी निक आणि प्रशांत सोबत कनेक्टेड आहे.
कसं वाटतंय मग रेअर व्यक्तींमध्ये इन्व्हॉल्व होऊन तुला?
आता सांगू नाही शकत कुठे जास्त घट्ट मैत्री झाली कुठे.
वा वा वा, कमाल. पण तुमची मैत्री आणि अ, तुमचं ब्रदरहुड स्पिरिट सुद्धा असंच अबाधित राहो आणि खूप खूप प्रोजेक्ट तू करत राहा, त्याचं घर सोडू नकोस. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तू इन आहेस मग मित्रा. <laughs> Thank you so much, thank you.
Thank you, thank you so much,
Thank you, thank you.
एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठी प्लीज.
thank you, thank you, thank you, thank you.
अच्छा, आणि मगासपासून.